तुम्ही पाहताय महाराष्ट्र देशा. एकीकडे मोदी सरकार गोसंवर्धनाच्या आणि कौशल्य विकास योजनांच्या बाता मारतं, तर दुसरीकडे गोसंवर्धनाच्या माध्यमातून उद्योग उभारणी करणाऱ्यांची गळचेपी करण्यात आल्याचं वर्ध्यात उघड झालंय. खुद्द वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं हे प्रकरण नेमकं काय आहे, पाहूया सरिता कौशिकचा हा स्पेशल रिपोर्ट.
जिकडे नजर टाकावी तिकडे हिरवळ आहे, तरीही वर्ध्यातल्या गुंडमुंडमध्ये राहणाऱ्या नंदू गावंडेंच्या गायीची अशी बकाल अवस्था झाली आहे. काही गुरं मरणाला टेकली आहेत, तर बारा गायींनी चाऱ्याअभावी प्राण सोडलेत. गायीप्रमाणे आपलाही प्राण गेला तर बरं होईल असा टोकाचा विचार नंदूच्या मनात घर करू लागलाय. नंदू गावंडेंच्या या अवस्थेसाठी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि गुंडमुंडचे वनाधिकारी जबाबदार असल्याचा आरोप होतोय.
गायीची अत्यंत वाईट अवस्था आली जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून तर शेवटच्या आठवड्यापर्यंत. अशा वेळी असं वाटलं की गायीसोबत आपली आत्महत्या करावं लागेल असं मला वाटलं त्यावेळी, कारण मानवाला चारा अन्न नाही मिळालं तर राशनमध्ये सरकारकडे अवेलेबल आहे, म्हणजे उपलब्ध आहे, परंतु गायींचा चारा हा दहा रुपये किलोप्रमाणे कुठेही उपलब्ध राहत नाही. वाटल्यास आज बीपीएल वाल्यांना, एपीएल वाल्यांना दोन रुपये किलोचं अन्न मिळते, गहू आणि तांदूळ, त्यांना लागते दोन किलो, दिवसाला अर्धा ते एक किलो. गाईला पाहिजे कमीत कमी पंचवीस ते तीस किलो आणि गाईच्या चाऱ्याची किंमत राहते त्यावेळी दहा रुपये किलो. अशा वेळी शेतकरी आणि गोपालक हा आत्महत्या करणार नाही तर मग काय करणार?
दोन हजार पंधरा सोळा मध्ये वन खात्याच्या चारा लिलावासाठी नंदू गावंडेंनी ब्याऐंशी हजार मोजले, तर चाऱ्याच्या कापणीसाठी तब्बल नव्वद हजार मोजले. मात्र दुष्काळग्रस्त मराठवाड्यात चारा पाठवण्याचं कारण सांगून नंदू गावंडेला चारा उचलण्यास मनाई करण्यात आली. पैसे मोजूनही ऐन उन्हाळ्यात नंदू गावंडेंच्या गायींना चारा मिळाला नाही. परिणामी त्यांच्या बारा गायींचा मृत्यू झाला. आणि जेव्हा नंदू गावंडेंना चारा उचलण्यास परवानगी देण्यात आली तेव्हा चाऱ्याची ही अशी अवस्था झाली होती. या प्रकरणी नंदू गावंडेंचे मित्र आणि नागपुरातील भाजपचे सक्रिय कार्यकर्ते मुन्ना महाजन मदतीला धावले.
त्यांच्याशी संध्याकाळपासून एकंदरीत रात्री नऊ वाजेपर्यंत चार पाच वेळा फोनवर बोललो. त्यांना नंबर दिला, डी एफ ओचं नाव सांगितलं. ते म्हणाले मी बोल बोलतो, पण त्याच्यामध्ये त्यांचं काही बोलणं शेवटपर्यंत त्यांच्याशी झालं नाही.
जर विदर्भाचा नेता विदर्भाच्या शेतकऱ्यांची व्यथा समजणार नसेल तर आतापर्यंतची पक्षसेवा व्यर्थ गेल्याची खंत मुन्ना महाजन यांनी व्यक्त केली.
माझी आता मागणी ही आहे की त्या गरीब शेतकऱ्याला न्याय जर द्यायचा असेल तर हे गवत जे आहे हे लिलाव कॅन्सल करून त्याचे भरलेले आत्ताचे पैसे वापस व्हावे आणि ते गवत पूर्ण त्या मागच्या पैशाच्या मोबदल्यामध्ये त्याला देण्यात यावं. आणि दुसरं म्हणजे आम्ही एका आदर्श पक्षातले कार्यकर्ते आहोत, मंत्री महोदय आणि मी, त्यामुळे त्यांच्या हातून ही जर एवढी मोठी चूक होते आहे तर एक तर त्यांनी स्वतःहून मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, तर एक आदर्श उभं होईल भारतामध्ये परत.
या प्रकरणी संबंधित वन अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी तांत्रिक कारण देऊन हात झटकलेत.
दुष्काळग्रस्त महाराष्ट्रामध्ये जेव्हा चारा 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 अशी हाक होत होती त्यावेळेला वन खात्याची धक्कादायक पॉलिसी होती, तुलाही नाही मलाही नाही घाल कुत्र्याला. आणि त्याचबरोबर शेतकऱ्याची चाऱ्याला घेऊन वन खात्यानं जी लूट माजवली त्या लुटीची माहिती वनमंत्र्यांना मिळाल्यानंतर सुद्धा त्यांनी काहीही केलं नाही. ही धक्कादायक कहाणी.
एकीकडे गायींच्या संरक्षणासाठी केंद्र सरकार आग्रही आहे, तर दुसरीकडे गायींच्या संवर्धनासाठी झटणाऱ्यांच्या पदरी अशी उपेक्षा येते. हा विरोधाभास मतदारांच्या नजरेतून सुटणार नाही हे नक्की. सरिता कौशिकसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, वर्धा.